पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात असलेल्या अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक तेवीस मधून बॅट या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या अपक्ष उमेदवार कांचनताई जावळे यांना थेरगावमधील एकूण तेवीस मित्रमंडळांनी, गणेश मंडळांनी आणि इतर संघटनांनी पाठिंबा दिल्याचं या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलेलं आहे.
सगळ्यात आधी मी तर सगळ्यांचे आभारी आहे की ज्यांनी मला आज पाठिंबा देऊन माझ्यावर विश्वास टाकला आणि मला पुढे पाऊल टाकायची संधी दिली. मी सगळ्या मंडळाचे मनापासून खूप आभारी, त्यांनी अपक्ष असूनही मला एक साथ दिली.
मी सद्गुरू प्रतिष्ठानाचा अध्यक्ष आहे. गेले सतरा वर्ष झालं मी मंडळ सांभाळतोय. इंद्रायणी नगर भागात हा माझा मंडळ आहे. माझ्या मंडळात जवळपास दोनशे सभासद आहेत आणि माझा वार्ड क्रमांक तेवीस हा भरपूर मोठा आहे थेरगाव इंद्रायणी नगरमधील. तर अमोल भाऊ जावळे यांनी ह्या गेल्या दोन वर्षामध्ये एवढं सहकार्य केलंय की तेवढं कुणीच सहकार्य केलं नाही. आणि वार्ड क्रमांक तेवीस मधील जे काही दोन तीन का कामं असतील ते अमोल भाऊला एका फोनवर माझे दोन तीन कामं झालेले आहेत.
अ, सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी आपल्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये सौ कांचन अमोल जावळे हे उमेदवार, अपक्ष उमेदवार आहेत. गेल्या पाच वर्षापासून अ, सा- सायराज्य प्रतिष्ठान प्रतिष्ठानला आपले आमचे मार्गदर्शक म्हणून आम्ही त्यांना बोलतोय. आम्हाला खूप सहकार्य आहे. कांचन अमोल जावळे हे गेल्या पाच वर्षापासून थेरगाव प्रभागात खूप जोराने काम चालू आहे त्यांचं. आता या ठिकाणी सद्गुरू मित्रमंडळी उपस्थित आहे. आमचं जसं की सायरजीव प्रतिष्ठान हे मंडळ आहे, शिवसाई प्रतिष्ठान हे प- पवारनगरमध्ये हा मंडळ आहे, ह्यांनी आम्हाला आज पाठबळ दिलेलं आहे. अजून बरेच की मंडळ आहेत, ब्रह्मास्त्र मंडळ, धर्मरक्षक प्रतिष्ठान, बालाजी मित्र मंडळ, अजून खूपसे मंडळ आहेत. अजून आम्ही हाच आवाहन करेन की आम्ही या त्या काळामध्ये आपण कांचनताई जावळे यांना नगरसेवक पद मिळेल आणि इथून पुढे मंडळाच्या कार्यकर्त्यांना जे बेरोजगार कार्यकर्ते आहेत, जे जेणेकरून आपल्या थेरगाव प्रभागातील युवक आहेत जे बेरोजगार आहेत त्यांना आम्ही काहीतरी काम नाही तर लघु उद्योग म्हणून आम्हाला लावून देऊ. या ठिकाणी आम्ही सर्व मंडळाच्या वतीने त्यांना पाठिंबा दर्शवतो आहे आणि एक आम्हाला त्यां- त्यांना येत्या अं, महापालिकेमध्ये त्यांना नगरसेवक म्हणून बघायचे आणि आम्हाला इथून पुढे त्यांची साथ अशीच हवी आहे, त्यामुळे आम्हाला त्यांना नगरसेवक बनवावं लागेल ही इच्छा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी अभिषेक गायकवाड, सायराज युवा प्रतिष्ठान याचा अध्यक्ष आहे मी. आणि कांचनताई जावळे यांनी आम्हाला भरपूर पाठिंबा दिलाय. अ, थेरगाव म्हणजे अण्णाभाऊ साठे थेरगाव या कमिटीचा मी अध्यक्ष आहे. त्यासाठी त्यांनी आम्हाला भरपूर काही साथ दिलेली, भरपूर काही केलेले. थेरगाव विभागामध्ये लहुजी वस्ताद यांचा म्हणजे कोण जास्त म्हणजे नाव नाही, अण्णाभाऊ साठे यांचं नाव आहे, लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव नाही आहे. तर कांचनताई जावळे यांनी आम्हाला भरपूर साथ दिली. थेरगावमध्ये ग प्रभाग यासमोर म्हणजे पाटी म्हणजे आम्ही पाटी उभा केली, नामफलक उभा केले, त्यासाठी भरपूर साथ दिलेली. तर यावेळेस इलेक्शनला सायराज युवा प्रतिष्ठान म्हणून आमची पूर्ण मंडळाचा म्हणजे पाठिंबा.
प्रतिष्ठान तसेच साईनाथ नगर पूर्ण रहिवासी, साईनाथ नगर जसं पूर्ण रहिवासी आमचा सर्वांचा ताईंना जाहीर पाठिंबा आहे.
मंडळाला वर्गणी देऊन सुद्धा त्यांनी प्रत्येक मंडळाला जी गरज लागते, त्यांच्या घरच्याला म्हणा, त्यांच्या आजो आई आई वडील त्यांच्या आजोबाला म्हणा, जी गरज लागते किंवा ॲम्ब्युलन्स वगैरे, ती अमोलभाऊ जावळेंची ॲम्ब्युलन्स प्रत्येक घराघरामध्ये जाते. मंडळामध्ये ज्या पोरांना म्हणजे अडीअडचणींची जी गोष्ट लागती ते अमोल जावळे आणि कांचनताईंनी गेल्या दहा वर्षापासून पुरवलेलं आहे, केलेलं आहे, म्हणून प्रत्येक मंडळाचा पाठिंबा आहे. तेवीस मध्ये राष्ट्रीय पक्षाने जी कामं करायची होती गेल्या दहा वर्षामध्ये ती कामं केलेली नाहीये आणि अमोल जावळे कांचनताई यांनी दहा गेल्या दहा वर्षापासून ती कामं केलेली, जी राष्ट्रीय पक्षाने केलेली नाही ती कामं केलेली आहेत. ते अपक्ष उमेदवार आहेत आणि ते अपक्ष उमेदवार आहेत, आमचा पाठिंबा भरपूर आहे.
हो, मदत म्हणजे त्यांच्या सुखादुःखात आम्ही सामील झालोय. त्यांच्यात दुःख असो सुख असो त्यात आम्ही सहभागी होऊन त्यांच्या आनंदात सहभागी होऊन त्यांच्या पाठीशी राहिलोय. त्यामुळे आज ते माझ्या सोबत आहेत.
अपक्ष उमेदवार म्हणजे थोडंसं दडपण असते, पक्ष म्हणजे पक्षाचं सिम्बॉल नसते. मात्र आता तेवीस मंडळ तुमच्यासोबत आल्या, तुमची ताकद वाढली आहे का प्रभागात?
हो, नक्कीच. तेवीस मंडळ आल्यानंतर माझी ताकद म्हणजे खूपच वाढलेली आहे आणि नक्कीच त्यांच्या पाठिंब्याने मी आज पुढे जात आहे.